लोणच्याचे आंबे आहेत, अख्खे घेतले तुम्हाला ऐंशी रुपये किलो मिळतील आणि कापून शंभर रुपये किलो. कोबी कसा किलो आहे? चाळीस रुपये. इथे कोबी आहे चाळीस रुपये किलो. आणि फ्लावर
तुला शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो का? भाजी महाग आहे का सध्या?
नुसता समजा कोबी आणि टमाटर दोन वस्तू नुसतं स्वस्त आहे.
तांबाटे आणि कोबी, बाकी सगळी महाग.
सगळं समजा तीस पाव, चाळीस पाव, पस्तीस पाव.
इथे मटर आहे शंभर रुपये किलो. कोथिंबीर कितीला आहे? दहा रुपये का? इथे पावट्याच्या शेंगा आहेत शंभर रुपयाला सव्वा किलो आहे. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेले पनवेलच्या भाजी मार्केटला. हा पनवेलमधला सर्वात मोठा भाजी मार्केट आहे. तर आज आपण या भाजी मार्केटमध्ये सर्व भाज्यांचे रेट बघणार आहोत आणि पावसाळी काय काय भाज्या आहेत या बघणार आहोत. चला आपण मार्केटमध्ये जाऊया. टोमॅटो कसे? तीस रुपये किलो का? इथे टोमॅटो आहेत तीस रुपये किलो. आणि ही टोमॅटो
एक किलो चालीस, दो किलो सत्तर है.
चाळीस रुपये किलो का?
एक किलो चालीस, दो
चाळीस रुपये किलो मिळतील ही टोमॅटो.
एक किलो चालीस, दो
आणि ही कशी आहेत? ही पण तीस रुपये का?
ये दोन्ही अपने तीस रुपये.
शेंगा कशा आहेत?
पन्नास.
पन्नास रुपये अर्धा का? शेवग्याच्या शेंगा आहेत पन्नास रुपये अर्धा किलो मिळतील. आणि फ्लावर कसा? फ्लावर कसा आहे?
ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो का? फ्लावर ऐंशी रुपये किलो आहे.
एक बारीक से
नाही तिला दे.
केवल्याची जोडी कशी?
परवा सत्तर रुपये तू ठेव. दोन एक ना मला तिने दिला दहा रुपये.
केवल्याची जोडी कशी?
केवढा बघ कसलं भारी आहे.
दहा रुपये जोडी का?
पाच पाच माफी आहे.
केवला आहे पावसाळी रानभाजी.
विचार ना व्हायचा नाही घेतला तरी चालेल.
हा,
हा मग ते मनाने तर तिथे इकडे दे.
आंबाडी कशी?
दहा
दहा रुपये जोडी का? आणि आलूची पानं
दहाला दिसलं ती.
वीस रुपयाला तीन का? ते दहा रुपयाला एक आहे, त्याच्यामध्ये तीन पानं आहेत. आणि तीस रुपयाला, वीसला तीन ना, वीस रुपयाला तीन जोड्या मिळतील. कारली कशी?
चालीस ला अर्धा.
चाळीस रुपये अर्धा का? आणि सुरण
सुरण ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो.
लिंबू कसं डझन आहे?
हे तीस रुपये डझन.
तीस रुपये. हे लिंबू तीस रुपये डझन आहेत. आणि हे
ते चाळीस रुपये.
हे चाळीस रुपये.
मग किती पाहिजे?
साईज मोठी आहे, चाळीस रुपये डझन. आणि हे
ते दहाला दहा आहे.
दहा रुपयाला दहा का? दहा रुपयाला दहा लिंबू मिळतील. कोबी कसा किलो आहे? चाळीस रुपये. इथे कोबी आहे चाळीस रुपये किलो. आणि फ्लावर
तुला शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो का? भाजी महाग आहे का सध्या?
नुसता समजा कोबी आणि टमाटो दोन वस्तू नुसतं स्वस्त आहे.
तांबाटे आणि कोबी, बाकी सगळी महाग.
कोबी सगळं समजा तीस पाव, चाळीस पाव, पस्तीस पाव.
इथे मटर आहे शंभर रुपये किलो. आणि भेंडी कशी आहे?
भेंडी साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो का? आणि मिरची
मिरची तीसला पाव, पन्नासला अर्धा.
तीस रुपये पाव, पन्नास रुपये अर्धा किलो मिळेल. वांगी कशी आहे ती? वांगी
चाळीसला अर्धा, ऐंशी रुपये किलो, दहा रुपये.
चाळीस रुपये अर्धा का? आणि शिमला मिरची
पन्नासला अर्धा, शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
झाला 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 दहा रुपये दहा.
कितीला?
कांदा सोडता काय पण घ्या, दहा रुपये.
इथे लाल मटाची भाजी आहे, दहा रुपयाला एक जुडी आहे. आणि कोथिंबीर? कोथिंबीर कितीला आहे?
दहा रुपये काय पण घ्या.
दहा रुपये का?
दस किलो कैरी लिया उन्होंने.
इथे पावट्याच्या शेंगा आहे, शंभर रुपयाला सव्वा किलो आहे. शिमला कशी आहे? सत्तर रुपये किलो का? सत्तर रुपये किलो शिमला मिरची आहे. इथे बीट आहेत चाळीस रुपये किलो. आणि गाजर?
गाजर पण चाळीस रुपये किलो.
गाजर पण चाळीस रुपये किलो का? अद्रक कसा दिला?
चालीस का आधा, ये चालीस का आधा है, तीस का पाव, पचास का आधा, अर्धा किलो वो चालीस का आधा है.
चाळीस रुपये अर्धा का? का पन्नास रुपये अर्धा?
ये लो, ये वाला लेके जाओ.
आणि हळद आहे का?
हालत है साठ का पाव किलो है. ये आपका आधा हो गया पचास रुपए का.
पन्नास रुपयाचा अर्धा किलो का?
हाँ,
हे आंबे हळद आहे का?
हलद हलद ये साठ का पाव है,
हं, ती कशी? साठ रुपये पाव. आणि या मुल्या
वो पचास रुपए किलो है.
पन्नास रुपये किलो का?
हाँ, और अच्छे.
आणि त्या मुल्या कशा?
चालीस का आधा किलो.
चाळीस रुपये अर्धा का? फरसबी कशी?
साठला.
साठ रुपये अर्धा का? आणि घेवडा?
घेवडा सत्तरला अर्धा, हा सत्तर साठला
हा सत्तरला अर्धा आणि तो साठ रुपये अर्धा.
साठला.
साठ रुपये अर्धा का? सॉरी. आणि कांदे?
कांदे शंभरला चार, बटाटा शंभर.
शंभरला चार किलो का?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो इथं कांदे आहेत, शंभर रुपयाला चार किलो मिळतील. आणि बटाटी? बटाटी पण शंभर रुपयाला तुम्हाला चार किलो मिळतील.
तीस रुपये किलो, शंभरला चार किलो.
शेंगा कशा आहेत त्या? राजमा कसा आहे?
एक सौ बीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो का? आणि हा सोललेला?
चाळीसला पाव किलो, ऐंशीला अर्धा.
ऐंशी रुपये अर्धा का?
एकशे साठ रुपये किलो काकडी.
इथे काकड्या आहेत, चाळीस रुपये किलो आहेत.
तीस का पाव है, पचास का आधा है.
तीस रुपये पाव का? आणि अद्रक?
अदरक चालीस का आधा है, लेकिन अभी बीस रुपये पाव, तीस का आधा दे रहे हैं.
आधा किलो.
तीस का अर्धा. आंबे कसे किलो आहे? आंबे ऐंशी रुपये किलो का?
ऐंशी. हाँ, कापून शंभर रुपये.
कापून शंभर रुपयाला मिळतील. लोणच्याच आहेत काय? ते लोणच्याचे आंबे आहेत, अख्खे घेतले तुम्हाला ऐंशी रुपये किलो मिळतील आणि कापून शंभर रुपये किलो.
सौ रुपये का आधा किलो.
शंभर रुपये अर्धा का? आणि जांभळा?
जामला साठ का पाव.
साठ रुपये पाव.
एक सौ बीस का आधा किलो.
आणि हे आलू वकर?
साठ का पाव, शंभर अर्धा किलो.
शंभर रुपये अर्धा का? आणि किवी कसं आहे?
ये भी एक सौ बीस रुपये का डब्बा है.
एकशे वीस रुपयाला. किती, तीन आहेत का त्यात का चार?
चार है, चार.
चार येतील का? आणि ऑरेंज?
ऑरेंज एक किलो ढाई सौ, साठ रुपये पाव.
अडीचशे रुपये किलो.
साठ पाव.
आंबा कसा आहे ते? शंभर रुपयाला दोन किलो का? हे तोतापुरी आंबा आहे, शंभर रुपयाला दोन किलो मिळतील. इथे भोपळा चाळीस रुपये किलो मिळेल. आणि सुरण ऐंशी रुपये किलो का? सुरण ऐंशी रुपये किलोने मिळेल. भरपूर अशी गर्दी आहे मार्केटमध्ये. इथे चवलीची जोडी आहे, चाळीस रुपये पाव आहे. आणि फरसबी कशी? साठ रुपये अर्धा का? कारली कसे?
कारले तीसला पाव, पन्नासला अर्धा किलो.
तीस रुपये पाव. आणि घेवडा?
एवढा चाळीसला पाव, सत्तरला अर्धा किलो.
सत्तर रुपये अर्धा का?
आंबा कसा किलो येते?
हा, शंभरला सव्वा किलो आहे.
शंभर रुपयाला सव्वा किलो का? तोतापुरी आंबा. आणि पेरू?
शंभर रुपये.
एक किलो पण शंभर रुपये.
शंभर रुपये किलो.
द्या दीड किलो त्याचे.
आम्ही व्हिडिओ करतो. ॲपल कसे आहेत?
दोनशे वीस आहे, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो का? आणि ती मोठी साईज?
दोनशे साठ.
ते दोनशे साठला. आणि पेर कसं आहे ते?
शंभरला अर्धा किलो.
शंभर रुपये अर्धा का? आणि आलू बकर?
पन्नास रुपये पाव.
पन्नास रुपये पाव का? आणि खजूर? खजूर कसा येतो? पन्नास रुपये पाव. हे जांभळं कसे देतात?
जांभळं दीडशे.
दीडशेला का? दीडशे रुपयाला एक पॅकेट मिळेल. आणि ब्लूबेरी अडीचशे रुपयाला ब्लूबेरीचा एक पॅकेट मिळेल. इथे आवाकाडो पण आहे. आवाकाडो कसा दिला? ऐंशी रुपये. ऐंशी रुपयाला एक पीस मिळेल आवाकाडो. आणि हा कुठला फल आहे? हा, ॲप्रिकॉट. हा कसा दिला?
हे ना तीनशे साठ.
तीनशे साठ रुपये. हा जर्दालू आहे ना?
ॲप्रिकॉट आहे तो, हे आहे ना, पीच आहे पीच.
पीच का? तो कसा? तीनशे रुपये पाव. पेरू कसा दिला?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो का? आणि आंबा?
शंभरला दोन किलो.
शंभरला दोन किलो. हे तोतापुरी आंबा आहेत, शंभर रुपयाला दोन किलो मिळतील. मका कसा? कसं मका?
पन्नासचे चार.
पन्नास रुपयाला चार का?